7 जून अन्न सुरक्षा दिवस. कारण हा शब्द चुकीचा आहे. सुरक्षित अन्न दिवस करायला पाहिजे, कारण आता आपल्याला अन्न भरपूर आहे पण ते खायला सुरक्षित नाही आहे. एकेकाळी भारतामध्ये अन्न सुरक्षा नव्हती, ग्रीन रेव्होल्युशन झालं, त्याच्यामध्ये अन्न सुरक्षा आली. पण ती अन्न सुरक्षा येताना आपण एवढी घाणेरडी औषधं आणि खतं वापरली की त्यात त्याचे सगळे अवशेष अन्नामध्ये, अन्नातनं माझ्या पोटामध्ये, जमिनीमध्ये, जमिनीतनं पाण्यामध्ये आणि पाण्यातनं माझ्या शरीरामध्ये जाऊन मला असाध्य व्याधी वाढत गेल्या, ज्याला आज आपण म्हणतो मधुमेह, हृदयरोग, कॅन्सर. तर मला हे जर सगळं टाळायचं असेल तर मला सुरक्षित अन्न खाल्लं पाहिजे आणि सुरक्षित अन्न तेव्हाच बनतं जेव्हा निसर्ग त्याला मदत करतो. कृत्रिमरित्या आधार दिलेले पोषण मूल्य आणि पीक संरक्षण हे घातच करतं. निसर्गाची रचना जी आहे ती संतुलनाची आहे, ती शेतामध्ये तयार झाल्यानंतर सुरक्षित अन्न तयार होतं. अन्न सुरक्षा आपले होतेच, पण सुरक्षित अन्न त्याच्यात महत्त्वाचं आहे. ते माझ्यासाठी, जमिनीसाठी, जीवजंतूंसाठी, सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. त्याच्या शोधात आणि त्याच्या कामामध्ये आपण ते काम केलं पाहिजे. सुरक्षित अन्न जोपर्यंत आपण खाणार नाही तोपर्यंत आपण जे काय काम करतोय, आपली कार्यशक्ती, भविष्यातली वंशजांची असलेली शक्ती ही सगळी ढासळत जाणार आहे. तर आपल्याला सुरक्षित अन्न जर त्या दिवशी आपण आठवण करून सुरक्षित अन्न निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले नाही तर त्याचा उपयोग काही नाही आहे. आज आपण जगताना भारतामध्ये न्यूझीलंडचं सफरचंद खातोय, ऑस्ट्रेलियाची किवी खातोय आणि हे खूप हानिकारक आहे. त्याला म्हणतो आपण कार्बन फुटप्रिंट. त्याचा डायरेक्ट दुष्परिणाम पिकाच्या उत्पादनावरती होतो, आजच्या पावसावर होतो, आजच्या तापमानावर होतो, ज्याला आपण म्हणतो जलवायू परिवर्तन, ग्लोबल वॉर्मिंग. हे जर टाळायचं असेल आणि टाळण्यासाठी एकमेव साधन आपल्याकडे आहे उत्तम प्रकारे सुरक्षित अन्न तयार करणारी शेती. हे आपण करूया आणि जीवनशैली आणि निसर्गाच्या जवळ जाऊन जागतिक अन्न सुरक्षा दिवस चांगल्या पद्धतीने साजरा करूया.